बाप्पा बाय इकडे इकडे. बाप्पा कुठे? वीराला उठले उठले आज लय आनंद झाला. आज कोणीच नाही लागत.
आज फक्त
बाप्पा बाप्पा लागत या. टाळ्या वाजव बाप्पा, आरती कर. टाळ्या वाजव, टाळ्या.
हाताची घडी घालून म्हणती, देवा मी तुझं दर्शन घेते.
ए वीरू.
हाताची घडी पाच कशी घातली? अगं बाई. मम्मी दाखवायला चालली, हाताची घडी घातली.
परत बाप्पा पशी येणार. मी हाताची घडी घातली दाखवी ती.
बाप्पांच गेला हात अशी सोड. अशी केली.
आता आता बाप्पा सारखा हात केला काही ना करत. टाळ्या कशी वाजते रे? आरती कशी करायची?
कशी कशी करायची मला दाखव ना. टाळ्या कशी वाजायची दाखव ना. आरती कशी करते? चला आता आरती करायची आपल्याला.
मस्त ताज्या ताज्या दुर्वा आणलेले आहे.
मस्त त्याची पेंडी बांधली, पेंडी.
वीरा तर लई खुश आहे बाप्पासाठी. सकाळपासून बाप्पाच्याच मागे. वीरा, बाप्पाला पप्पी दे ना.
बघ, बाप्पाच्या हातात दिली बघ दुर्वा.
वाव. तर आता
तर आता आहे ना इथं आम्ही देवाची आरती करणार, गणपती बाप्पाची. आहे ना वीरू? गणपती बाप्पाची आरती करणार आहे ना?
लय खुश आहे ना आज.
वीरू तर लय खुश आहे, लय खुश आहे, लय खुश. हस ना नुसती आधी लय हे करते.
तो पारवटी आणत होती.
हा, असं असं करतो, असं करतो, लाग आलाय तुला. मग जे जे बाप्पाला हे कर, जे जे बाप्पा कर.
रुसती बाई.
कर, जे जे बाप्पा कर. खूप आनंद होईल वीराला आमच्या. आता इथे ना मी आरती करणार, देवाला दुर्वा आणल्या सकाळी सकाळी, आहे ना वीरू? आम्हाला आहे ना गणपती बाप्पाला आहे ना आज एक हार आणायचा आहे, कारण गाव खूप लांब राहतं.
फुलं आणायची.
हा, फुलं आणायचे.
गावात जा.
काल मी म्हणले होते पण लक्षात नाही राहील.
सगळं सामान घेता घेता कधी कधी विसरून
विसरूनच गेलो आम्ही. तर आता घेऊन येऊ.
आता इथं फुलांचे झाडं लावले पण अजून फुलं
हा, फुलाच नाहीये. बस रानात राहते पण मग अजून फुलं नाही आले त्यांना. हा, करा चला आता.
मम्मीने तर आज विराला डायरेक्ट बाहेर जुळे केली.
डायरेक्ट बाहेर.
तिला मजा वाटत असेल, झोपायची नाही घरी.
तिला फक्त आनंद घ्यायचा.
आनंद घेती. केव्हाची ओरडते, आवाज येतो ना मधी. वीरू.
इकडे इकडे.
त्या कशी खेळती. उठू नको, थांब, मी आले.
आले मम्मा, आले आले.
आले आले. झोपून रे, झोपून रे, झोपून रे, झोपून रे. खाली झोप, खाली झोप, खाली झोप. आ हा ग बाई, काय झाली तोंड करती पोरगी. आई आहे ना. आई गेल्या तर तिला पहिला कसं झालं. आईच लागत, मम्मी चालत नाही. मम्मी नाही लागत का धोका द्यायला? अगं आली ना आई, थांब ना जरा. विराला काय झालं काय माहित.
तिला ते लागते ना.
विराला आता नुसता मोबाईल बघायला शिकली थोडा थोडा. नुसती मोबाईल मागती, नाही दिला का ओरडते. पण आम्ही देत नाही तिला, पण ती मागितल्याशिवाय राहत नाही.
तिच्याच रील्स दिले तिला लावून.
द्यायलाच नाही पाहिजे तिला फोन. आम्ही तिला देतच नाही, पण ती कधी कधी लई त्याच्यावानी करते, मागं तीच घेऊन येते फोन जिथं दिसत दिसत तिथं. आणि इकडं मम्मी दळण टाकते गिरणीमध्ये. आणि ना आता मी गणपती बाप्पाला मोदक बनवणार आहे आणि आरती करणार थोड्या वेळाने. आणि गणपतीच्या पाठीमागचं ते लावलेलं होतं मिस्टरने, ते गळूनच गेलं खाली डिझाईन. का हो, तुम्ही लावलं ते गळून गेलं?
अरे यार, ते चिटकून नाही राहिलं, चिकट टेप तर
कारण त्याला लावायला काही नाही ना, मिस्टरांनी असं चिटकवून दिलं होतं वरती, तुम्ही बघत असतील तिथं, ते आलं खाली गळून. परत जाऊ द्या. मग आम्ही ना अशी मस्त एक ग्रीन फांदी आणून ठेवली आहे आमच्या झाडाची. इथं शोचे झाड आहे ना, त्याची एक फांदी लावली. म्हणजे ती ऑलरेडीच गळालेली होती फांदी, कारण की त्याच्यावरती ना जो कागद असतो ना आपला मोठा, तो उडाला होता आणि तिची फांदी तुटली. मग आम्ही ती तिला ठेवली. डेकोरेट पण झालं आणि छान पण दिसतं ते. तर आहे ना आता मग मी बनवणार आहे गणपती बाप्पाला मोदक. हे बघ, आता ते ग्रीनमुळे किती छान वाटायला लागला. <laughs> यावेळेस जास्त डेकोरेट करायला आम्हाला म्हणजे असं वेळच भेटला नाही म्हणावा असा. खूप घाईघाईमध्ये आम्ही बसवलं. आणि मी ना इकडं खोबरं आणि गूळ किसून ठेवलं, तुम्हाला दाखवते. आणि मस्त मोदक बनवणार आहे तळलेले. तर आता हे खोबरं आणि गूळ किसला, मी हे मिक्स करणार आहे. मला गुळाचे मोदक जास्त आवडतात, त्याच्यामुळे मग मी गुळाचेच करते, खूप भारी लागतात. आता हे सगळं मिक्स करून घेते मी. याच्यामध्ये आपण वेलदोडे ते टाकलं ना, अजून छान लागतं. म्हणजे सुंठची पावडर, सुंठ, वेलदोडे, त्याची सगळी पावडर टाकली थोडीशी, मस्त फ्लेवर येतो. तर मी आता पीठ मळून घेते. पीठ पण घेऊन ठेवलं होतं मळण्यासाठी, पण म्हटलं थोडासा लॉग शूट करू, कारण आज दिवसभर काहीच केलं नाही. सकाळी आरती वगैरे पण केली, पण शूट वगैरे काही केलं नाही लॉग, कारण <laughs> माहितीच आहे विरा काही करूनच देत नाही आम्हाला. सध्या आमची लाईफ अशीच चालली आहे, पण जसा वेळ भेटेल तसं मी करतेच ट्राय.
मम्मा मम्मा काय ए बाई जा.
हे बाई, इथून दिसतं त्या
आमची मीरा पहा अशी करते.
अगे बाई, कॅमेरा कुठे?
आता मी पीठ मळून घेतलंय, हे काय इथं ठेवणार.
अगं बाई, आता वीरा पण करू लागणार आहे.
पीठ मळून आता वीराला मोदक खायचं बाप्पाचं आहे ना.
चल बाबू, बाबू चल ना, मम्मीला काम करू दे.
मग मोदक बनवणार. मग आज वीराला हॉटेलला नेणार जेवायला.
बाय बाय कर. बाय बाय कर, बाय बाय.
बाय बाय वीरा.
पा दे रे, पा दे बरं, पा दे बरं.
पादे पादे.
मग तुला मम्मीकडे दे, तुला पा दे बरं.
दे पा.
पा पा दे.
पादे.
हा. हो, आम्हाला थोडं पीठ द्यावं त्यातून, ही द्याय ना.
दे ग, दे ना. काय ते स्वेटर खराब होईल म्हणून दे ना.
नाही नाही, काही नाही होत, काही नाही होत. यात पीठ लावून चांगलं म्हणजे चिटकत नाही हाताला.
ए घे, ए घे, ए घे.
तर आता मी ना हे 11 मोदक बनवून घेतले. नले मोदक बनवून झाले आणि माझे मिस्टर आले होते शेवटला थोडेसे तळायला.
हात माझा हात लागल्याशिवाय मोदक पुरे होतील का? मिस करत असतील मला लय जण. मला लय जण मिस करतात ना, दाजी का चमकत नाही?
का बरं चमकते नाही तुम्ही मग?
टाइमच भेटत नाही, कामाचं एवढं आहे ना म्हणजे.
काम काय करताय? हे शेडचे काम चालू आहे सध्या.
झोपा. झोपा चालू आहे, झोपा दाजींच्या.
हे काम सामान वगैरे आणायचं, ते कामावाल्यांना बोलवायचं, असे काम चालू आहे.
हा, त्याच्यामुळे मग वेळ नाही भेटत. नाही तर दाजी सगळ्यांच्या अगोदर आग्रह सर माहिती आहे का, मला या वर्षी डेकोरेशनला सुद्धा वेळ नाही भेटला.
आम्हाला नाही आता हॉटेलला.
तर आज आहे ना आशूला मी
ए याचं कसं झालं तोंड बा मोदकाचं.
कशाचं?
झाले ना.
आमची विरा आहे ना, आता बाप्पाचा हे करायचं. काय करायचं विरा बाप्पाला? आणि ना इकडे आशू दुर्वा हे करू राहिली.
मम्मीने काढून आणलंय, मी आता 11 ठेवणार आहे.
11 दुर्वा काढून राहिली. आणि गणपती बाप्पाला मी सकाळी आणलं रे, सकाळच्या आणि 21 आणलं रे. बाप्पा बाप्पा, आमची वीरा तर नुसती पार बाप्पा बाप्पाच करते. वीरा बाप्पा. तर फायनल आता आरतीची तयारी चालू आहे. मोदक वगैरे रेडी झाली आणि आता आशूला मी बाहेर घेऊन जाणार आज. काय खायचंय तुला? काय खायचं?
स्टार्टरमध्ये सोयाबीन चिल्ली, नंतर भाज्यांमध्ये कोणत्या तरी तिखट भाजी, स्पायसी भाज्या, रोट्या.
हा. स्पायसी. ठरलेलं आहे ते, त्यात काही विषय नाही.
तेच राहतं हॉटेलांमध्ये, दुसरं काय राहतं मग?
मी म्हणलं नवीन काही.
पनीरच्या भाज्या राहत्या, चना मसाला, बटर पनीर, सगळे वेगवेगळ्या टाईपचे राहते, दुसरं एवढं काय हॉटेलमध्ये.
<laughs> वीरू, वीराचा स्वेटर कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. वीराला आहे ना तिच्या मम्मीने घेतले, म्हणजे मी पण होतो पण तिच्या मम्मीची चॉईस. वीरा दाखव रे तू स्वेटर. अय्यो यो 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 बुत्या बाबा आला, बुत्या बाबा आला, बुत्या बाबा आला, बुत्या बाबा आला, आला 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 आला. किती पळत रे तुरु तुरु तू वीरा, आता तुला मोठी झाली ना आता. गप ना शिवतीची मजा बघ ना. आशू जादू.
मला शूज किंवा फुटवेअर किंवा बॅग किंवा
अरे वीरा पडली आशू.
रुसून लोळा ती वीरा.
वीरा पडली, वीरा पडली, वीरा पडली. वीराला उठता येत नाही ग, वीराला उठता येत नाही बघ. अरे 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 अरे, वीराला उठताच येत नाही, या डबीला उठताच येत नाही.
बाई ग माझी हिरोईन ग, माझी पाखरी ग कुणाची. काय भूक लागली तुला? हं? आता बाप्पाला ठेवायचं मोदक आधी आणि मग खायचा तोवर तू हे का
ते करताना.
थोडं वेळ नाही जरा बंद करतो. तुम्ही बाहेर जायला वाचले हातात.
करा.
विरून आधीच मोदक ठेवायला लावलाय गणपती बाप्पाला. काल पण आधीच पेढा ठेवायला लावला होता. रोज बाप्पाला आधी प्रसाद आवडतो आहे ना वीरा?
हा, आणि प्रसाद अगदी कसे केलं ना. जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा शिकाच्या ठेव म्हणजे विरूला.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, आता आरती करायची हा.
आरती करायची ना आता?
करायची बाप्पाला.
आरती करायची ना हा?
तू घेते का? तू ना आजी घे आज हा.
ती दिव्याला हात
हा ना, ती दिव्याला हात बीत लागेल. थोड्या वेळ घेतो आम्ही.
थोड्या वेळाने.
बरं इकडून हात लावायचा हा. इथं हात लाव, इथं हात लाव.
ती घ्यायची करून
लाव हात, इथं हात लाव, इथं इथं.
बाप्पा करते. कालच्या वाणी नाही का त्रास केला तसं करते लगेच.
खा ना मोदक धर.
अर्ध अर्ध जेवणच झालं मोदक
तिने खाला होतं एक. म्हणजे खाल्लंय तू खा, ती खाईन बरोबर चहा पाणी.
हा खातो गो.
मोदक एवढे आहे.
कसा आहे वीरा तुला मोदक आवडला?
लय छान झाले मोदक.
मोदक मध्ये अर्ध जेवण
तो मोदक लय त्याच्यात लय सारण भरलं होतं, तो लय मोठा होता गणपती बाप्पाला करेल. तो आधी मी बाप्पाला ठेवला होता मिस्टरांनी, परत मी ठेवला दुसरा.
चांगला आहे.
मिस्टरांनी तो घातला प्रसाद म्हणून.
मस्त.
चांगले आले.
जमत आहे तुला?
मग किती भारी केले.
असं लय भारी गणपती पुढं बसली हो. लय भारी दिसतंय.
आशीर्वाद भेटत.
आशीर्वाद भेटतो का गणपती का बघतच बसायचं मग हम्म?
बघायचं कशाला, समोर बसलं तरी भेटतो.
हा ना, मी इथं बसूनच राव काय मी पण.
बसा ना.
पण ते इकडे टेबल ठेवलं बसून इथले रिकामी जागा आणि लय मोठी जागा दिसत राहिली आहे ना.
हा, इकडंच ठेवा आता काय इथं किती.
बसायला किती भारी वाटतं इथं.
हा. त्या टेबलाने उगाच जागा जात होती ना.
उलट हा ना,
तसं त्याच्यावर कोणी जेवण
एवढं मोठं किचन तरी आपल्याला बारीक वाटतंय. नाही, बारीक आपल्याला नाही वाटत, मोठंच.
कुठं बारीक वाटतं, मस्त मोठं आहे, त्याच्यावर चार जण.
तर आता आम्ही निघालोय, लावलंय सगळं. हा चल, निघालोय आता जेवायला हॉटेलला. आपली धन्नू रेडी, काला घोडा.
ती चप्पल पाय कुठे आहे?
कुठं आहे का?
गणपती घेऊन उतरली होती ना, त्याच्यामुळे राहिली.
हा.
हा बरोबर. जाऊ दे, नाही आवडलं तर ती घालता येईल नाही.
हम्म.
चांगलं दिसते बाबा, आवडायचा काहीच विषय नाही.
किती भारी वाटते. मी थांब नको वीरू इथं. Bye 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 bye.
अरे आजीला ठेव ना, आजीला राहू दे घरी वीरा, आपणच जाऊ.
जा वीरू जा.
बाय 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 कर.
तिला माहिती आहे ना, आजी आवरून बिवरून बसेल. 7:30 वाजले.
खट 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 खट
काय?
बुबू खट खट करते आजी बुबू.
एवढं पिशवी ठेवते का मागं?
तर आता आम्ही आलोय हॉटेलमध्ये आणि आशू ना पहिले ऑर्डर काय दिली रे
पहिले सोयाबीन चिल्ली स्टार्ट.
काका? सोयाबीन चिल्ली बोलो फुल. हाँ सर, हाँ हो जाएगा ना चार आदमी को? हाँ. कोणती भाजी घेतली रे? स्पायसी
स्पायसी का कोणती?
पण बसली.
हा वीराला पण एक खुर्ची,
बापरे, आज तर तुला तर स्पेशल खुर्चीच लागती.
वीराला पण एक खुर्ची आहे ना.
हा हुशार झालं बाबूला.
लय हुशार झाला. ही अशी घालून बघ बरं कशी दिसत.
हा घालून घे, घालून घे.
घालून बघ बरं.
हा
हा, छान छान.
छान छान वीरू, किती सुंदर सुंदर बाळ, सुंदर सुंदर बाळ.
झोपलो होतं लय भारी.
सुंदर.
ए वीरूला
हे अच्छा फ्राय किया ना,
हा भाऊ.
चांगला मस्त कडक कडक झाली का? कलर पण वाटत नाही रे कडक झाली.
पाहा तुम्ही एकदा टेस्ट करून पहा.
कडक आहे का?
चमचा चमचा दे ना.
मेन कोर्स मध्ये काय सांगू?
हे काय? हा तोंड पुसून कडे इथं.
पुस पुस.
चांगलं पुस ना, इथं लागलेलं आहे इथं. इथं पुस, पुस ना, यानी पुस, यानी यानी पुस ना.
तिला तिखट असलं लागलंय.
विशाला आपल्या वीराला टिश्यू सुद्धा कळवतो कशाला वापरायचंय, एवढं तर हुशार आहे.
मग लय हुशार.
बस खाली बबू, खाली बस.
पुढची हो
कोण आलं बघ बरं, इकडे बघ कोण आलंय.
बाळा बघ,
बाला आलाय, बस खाली.
तो चमचा दे वीरा, त्याच्यात ठेवून आला.
चमचा देतो ना आता, दुसरा चमचा आणला.
तर आता अभी खाना आया है वीरू, खाना.
काय घे मसाला.
हातात राहू द्या. जेवण करायचं. तिचा पराठा झाला का? आला आला. तिला एकदा घालते ना.
हे काय पनीर टिक्का मसाला का?
हा.
हा.
वाव, मस्त लच्छा रोटी वाटतं
आहे ना.
मस्त रोटी.
तू याच्या बरोबर खाऊ शकतो.
हा, याच्या बरोबरच घालणार.
ओके.
चमच्याने चमच्याने
विराला लच्छा पराठा आणला, लच्छा पराठा. हा. घे दोन दोन.
आवडलं का? हा हा, देते देते, थांबा. दे इकडे चमचा.
मम्मीला दे ग.
काय देऊ?
दे चमचा. आम्हाला असं खायचंय.
बसा, कशी टेस्ट करा. असं कशी टेस्ट करून सांग. माझी पार्टी बघ तुला.
पप्पाला घ्यायचा कांदा.
कांदा घ्या. वीराला नाही तर लच्छा पराठा आणला होता, पण तिथं लच्छा पराठा नाही, रोटी नाही, काहीच नाही, डायरेक्ट चालू झालं तिकडं.
हा हा, बाप्पा पाहिलं झोजोवरून आलेली होतो.
बाप्पा पाहिला का? बाप्पा कुठे?
लहान पोरांना बाप्पाचं खरंच एवढं काय असतं पण.
मग त्याचा आकार मग आपल्यासारखाच असतो ना.
म्हणजे इथं पण बाप्पा तुला पण बाप्पा
आणि कोणत्याच बाप्पाची मूर्ती बसवत नाही, फक्त ह्याच गणपती बाप्पाची मूर्ती घरात बसवी त्या. आणि बाप्पा कर, जय जय बाप्पा कर. हा.
चपला काढून द्या तिला.
बस इथं वर.
चपला काढून द्या ना देवासमोर तिला.
इथं काढ नाही, इकडे वर साईड.
नाही ना, ते काढ घालून कंटाळा मला, तुम्हाला न्यायचं नाही, तिला जायचंय बरं.
मग जाऊ दे ना.
गेली बाप्पा बघायला. आमचं जेवण झालं आता. आम्ही ना विरा बसली इकडे झुझू मध्ये आणि मम्मी पप्पा येत आहे. तर विरा मला म्हणते तू नको बसू, आई आई आईला बसवायचंय म्हणते. तर कशी बोलवते मम्मीला, आई
आई, आईला बोलो. ये.
मी नको बसू, मी नको बसू, हा नको का बर?
नको.
कोणाला बसवायचं मग?
आईला आणि तिलाच बसायचं.
त्याच्या पप्पाला पण नको म्हणत होती बसायला, पण पप्पा बळच बसले. आईलाच बसवायचं म्हणत होती. <laughs> मागच्या वेळेस पण आम्ही इथं आलो आणि तेव्हा पण म्हणायची आजीला बसवायचं, तुम्ही नका बसून, आपल्या दोघांना बसून द्यावं काय द्यायना.
हा,
मागच्या वेळेस आम्ही दोघांना बसून द्यायना.
जोका कसा किती बघ ना.
आई आई हा बापरे, काय झालं बाई?
बापले.
काय झालं बाई?
किती ऍक्टिंग येते आम्हाला, बापले, किती ऍक्टिंग करतो आम्ही.
आणि पावसाचं इकडे छान वातावरण वाटतं, मस्त झाड आहे, रस्ता आहे पुढं ना, हायवे, त्याच्यामुळे भारी वाटतं. रस्त्याला ना अशी थोडीशी झाडं, ग्रीनरी वाटते आणि पावसाच्या वातावरणात भारी वाटतं. यांचंच एक हॉटेल आहे तिकडं पण आहे, तिथं नॉनव्हेज पण असतं. तिकडं पुढे आहे विजयराज. वीरू.
मामा.
तिला बाबा मग अशीच म्हणत होती बाबाला जुजूत चला.
बस, इकडं हात पाय ना.
बस, बाबाला म्हणती बस.
बस.
आजीन बाबाच लागत आहे तिला बसायला. मला म्हणते तू नको बसू आई, आई पप्पाला म्हणते तिच्या तुम्ही नका बसू आई बाबा.
हा ना?
तिला आई बाबाला बसवायचं होतं बाई.
हुशार.
आईला बसायचं का?
बस बस म्हणते ते काय.
बस बस बस.
तिला का आजी बाबालाच बसवायचं होतं बाई, आम्हाला नको म्हणती.
काय आजी
मम्मी पप्पा नको वीरा, मम्मी पप्पा नाही बसायचं.
मम्मी पप्पाला का नाही घेतलं बसायला?
आम्हाला काय बसून नाही देत ग?
जू जू.
लय हुशार आहे.
हा ना, आजी बाबा लागा दिलं बसायला, आम्हाला नको म्हणती बसू. पप्पाला तरी थोड्या वेळ बसून दिलं, मला तर थोड्या वेळ बसून द्यायना.
बस बस.
बाबांनी कधी झोका नसन केला, पण विरामुळे खेळावं लागू राहिलं. थांब थांब थांब, पप्पाला उतरायचंय.
उतरायचं का मग सांगा ना, आम्ही लगेच बसतो. उतरा.
बस, बाय.
आता बघा आम्ही आज येणार ते बघा आता. थांबा.
बाय.
जू जू जू
बस मग बस.
जू
बस.
जू जू.
बडीशाप खाली का?
नाही.
खायची का?
बुरगाडी बुरगाडी. पुढच्या वेळेस आल्यावर तर खाली जाईल.
हा.
स्वतःहून चढण वर बर गाडी.
का परत?
दीदी मावशी म्हणतात ती आजी मुळे जास्तच हुशार आहे. आजी मुळे जास्तच हुशार आहे दीदी मावशी.
लय हसली होती का गदकाल?
दीदी मावशी म्हणतात ती वीरामुळे आजीमुळे आहे ना वीरा जास्तच हुशार आहे.
खरंच हुशार आहे.
मग लय हसली.
भाषा कळते ना.
दीदीचा कोणा घेतो?
वीरा.
दीदीचा नाही घेत.
वीरा, तू जेवली नाही वीरा तू?
दीदीचा शिवडा नाही.
काय करायचं तुला?
जेवली ना.
खायला काय करायचं?
ती जेवली.
हा?
नाही जेवण मला माहिती.
जेवायचं तुला?
ती माझ्या हातानेच खाल्लं.
काय गं वीरा?
तिचा भात गरम करून पाहू थोडा, म्हणजे खायचीच नाही.
हा?
तेल टाकून गरम करू का थोडा.
तिथं बाप्पा केला ना तू? तिथे एक बाप्पा होता ना, कसा होता रे तिथं?
कशा होता तिथला बाप्पा? कशा होता, कशा होता?
हे तर लय गोंडुले बाले.
चहा बी प्यायचा का?
वीरा लय हुशार.
मला नाही प्यायचं, तुला
जास्त झोपायच्या टायमाला चहा पिते.
मी पेला होता रात्री झोपायच्या टायमाला.
वीरा लय हुशार.
रात्री खरंच झोपायच्या टायमाला चहा पिऊन घेतला. काय काय?
वीरा लय हुशार आहे.
इकडे काहीतरी चालू आहे. आम्ही म्हणलं ना चहा पेलो असं तसं, तिची तीच बोलत काहीतरी. ए ए, दीदी मावशी कशी म्हणते कसं? दीदी मावशी कशी म्हणते? बाई, आजी जवळ राहिली म्हणून लयच हुशार झाली. आता हसली बाई ना, असं केलं. कशा कशा? थांब, तू उभी राही ना मग.
होईल का कधी भात गरम करायला?
वीर, थांब थांब, अशी नीट उभी राह, नीट उभी राह. थांब ना ग, थांब ना. ए, दीदी मावशी कशी म्हणली? आजी जवळ राहते म्हणलं लयच हुशार झाली बाई वीरा. कशा कशा कशा?
एकदा जशी.
अशा ना, आजी जवळ राहते लयच हुशार झाली बाई. कशा?
बाई, माफ करा तिची.
वीरा.
बाई माफ कर. वीरा, आपण कशी झोका खेळलो?